परवा एका ठिकाणी बोर्ड वाचला, अर्श चिकन सेंटर, आणि मनात विचार आला, अगदी समर्पक नाव दिलं आहे. अरी म्हणजे शत्रू आणि शत्रूसारखा त्रास देणारे दुखणे म्हणजे अर्श, म्हणजेच मूळव्याध, piles, ॲनल fissure किंवा भगंदर, हिमोरेट्स, हे सगळे आजार जे आहेत ते आयुर्वेदामध्ये अर्श या नावाखाली वर्णन केलेले आहेत. सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशा प्रकारचं हे दुखणं असतं किंवा काही वेळेला कसं सांगायचं म्हणून हे दुखणं लपवलं जातं आणि मग त्रास वाढतच जातो. किंवा काही वेळा असेही पेशंट येतात, मॅडम मूळव्याध म्हणजे नक्की काय हो? तर या सर्वांसाठी मूळव्याध म्हणजे तुमच्या संडासच्या जागेला कोणतीही सूज जी शेंगदाण्याच्या किंवा डाळीच्या आकाराची असू शकते किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठी असू शकते, ती जर लागत असेल किंवा तुम्हाला संडासला करताना काही त्रास होत असेल, दुखत असेल, रक्त पडत असेल, हाताला कोंब लागत असेल, तर ह्या सगळ्या दुखण्यांना मूळव्याध म्हटलं जातं. तर ही सूज किंवा मूळव्याधाचा कोंब म्हणजे त्या ठिकाणच्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्या सुजलेल्या असतात आणि तिथं रक्त साठून राहिलेलं असतं. मुळातच हा भाग जो असतो तो हा मांसल असतो आणि त्या ठिकाणी कोणतंही हाड नसतं, त्यामुळे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा ताण पडला तर तिथल्या रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या सुजतात आणि त्याच्यामध्ये रक्त साठून राहते. मग हा येणारा ताण, हे प्रेशर गरोदरपणी वाढणाऱ्या पोटामुळे असू शकेल, तेव्हा देखील मूळव्याधाचा त्रास होतो. किंवा एखाद्या व्यक्तीला मलबद्धतेचा त्रास असेल, कुंथून संडासला करावं लागत असेल किंवा संडासला एकदम कठीण खड्यासारखं होत असेल तर अशा वेळेला सुद्धा गुदद्वाराच्या ठिकाणी इजा होते आणि मूळव्याधाचा त्रास सुरू होतो किंवा ॲनल fissure तयार होते. ॲनल fissure म्हणजे काय, तर ॲनल स्फिंक्टरच्या ठिकाणी एखादी चीर पडणे, एखादी जखम होणे. अर्श म्हणजे मूळव्याधीची कारणे सांगताना आयुर्वेदामध्ये प्रमुख कारण सांगितले, पचायला जड असे अन्नपदार्थ खाणे, जास्त तेलकट, तिखट, मसालेदार असे अन्नपदार्थ खाणे, उष्णतेजवळ काम केल्याने, जास्त काळ उन्हात फिरल्याने देखील पित्ताचा प्रकोप होतो आणि पित्ताचे मूळव्याध होतं आणि याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर वाढत जाऊन तिथून रक्तस्राव सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर जास्त काळ बसणे, असमतोल ठिकाणी बसणे, आपण गाडीवरचा जास्त प्रवास म्हणू शकतो किंवा नुसतंच सतत बसून राहिल्याने सुद्धा मूळव्याधाचा त्रास होऊ शकतो. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेदामध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये मूळव्याधीची कारणे आणि मूळव्याध बरे होण्यासाठी 10 उपाय पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आणि सर्वात पहिला उपाय, कॉन्स्टिपेशन किंवा मलबद्धता होऊ न देणे. बऱ्याच वेळेला संडासला साफ होण्यासाठी खूपशी औषधं घेतली जातात, काही लॅक्झेटिव्ह घेतले जातात. अशा वेळेला काय होतं की जोपर्यंत औषधं चालू आहेत तोपर्यंत पोट साफ होतं आणि औषधं बंद केल्यानंतर पुन्हा स्थिती पूर्वपदावर येते. तर यासाठी आयुर्वेदामध्ये काय घरगुती उपाय सांगितलेले आहेत ते आपण पाहूया. सर्वात पहिला उपाय, घरी केलेले 1 चमचा लोणी घ्यायचे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा खडीसाखरेची पावडर मिसळायची. हे तुम्ही दोन्ही जेवणाआधी दुपारी आणि रात्री अशा पद्धतीनं घ्यायचे. लोणी हे गुणाने थंड असते आणि स्निग्ध असते, त्यामुळे गुदद्वाराच्या ठिकाणी जो दाह होतोय, जी जळजळ होते ती कमी होते, पोट साफ राहतं आणि मूळव्याधीचा त्रास, फिशरचा त्रास सुद्धा कमी होतो. यानंतरचा दुसरा उपाय, जर लोणी उपलब्ध नसेल तर 1 चमचा गाईचे तूप 1 कप दुधातून दोन्ही जेवणाच्या आधी घ्यायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही असंही करू शकता, रात्री झोपताना 10-12 मनुके आणि 2 अंजीर पाण्यात भिजत घालायचे आणि सकाळी उपाशी पोटी सर्वात आधी हे चावून खायचे. अंजिरामध्ये भरपूर फायबर असतात आणि काळ्या मनुक्यामध्ये लोहाचे प्रमाण पण जास्त असते, त्यामुळे संडासला साफ होऊन समजा जर रक्त पडत असेल, हिमोग्लोबिन कमी झाले असेल, ते देखील वाढण्यास ह्या उपायाने मदत होते. त्यानंतरचा उपाय म्हणजे ज्येष्ठमध. ज्येष्ठमध हा सुद्धा माइल्ड लॅक्झेटिव्ह आहे, संडासला साफ करणार आहे. तो अर्धा ते 1 चमचा ज्येष्ठमधाची पावडर दिवसातून 1 ते 2 वेळेला घेऊ शकता. ह्याचा आणखी एक फायदा असा की ज्येष्ठमध गोड असल्यामुळे ज्या लहान मुलांना संडासला साफ होत नाही अशा मुलांना देखील हा उपाय आपल्याला करता येतो. आता मी सांगितलेल्या उपायांपैकी एकच उपाय आपल्याला एका वेळेला करायचा आहे, सगळे उपाय एकदम करायचे नाही. यानंतर अतिशय महत्त्वाचा उपाय, आयुर्वेदामध्ये स्वस्थ राहण्यासाठी कुठलेही आजार होऊ नयेत म्हणून एक मंत्र सांगितलेला आहे, वेगान न धारेत. कोणत्याही वेगाचे धारण करू नये. वेग म्हणजे काय, तर नैसर्गिक संवेदना. यामध्ये 13 प्रकारचे वेग सांगितलेले आहेत, ते आपण पुन्हा केव्हा तरी पाहूया. पण या ठिकाणी संडासला आलेली संवेदना, मूत्रप्रवृत्तीची संवेदना या प्रवृत्ती थांबवू नयेत, त्याचबरोबर त्यांचे जबरदस्तीने उदीरणही करू नये, म्हणजे बळेच त्यांना प्रवृत्तही करू नये. उदाहरणार्थ, जर संडासला किंवा लघवीला जाण्याची संवेदना निर्माण झाली असेल तर ह्या नेचर्स कॉलला लगेचच प्रतिसाद द्यावा. हे हातातलं काम पूर्ण होऊ देत आणि मग जाऊया असा विचार करू नये. किंवा जर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला संडासची संवेदना होत नसेल तर बळेच जाऊन जबरदस्तीने कुंथून संडासला करू नये. यामुळे सुद्धा बरेच त्रास उद्भवू शकतात, त्याचबरोबर मूळव्याधीचा त्रास सुद्धा उद्भवू शकतो.
यानंतरचा उपाय आहे अवगाह स्वेद म्हणजेच सीट बाथ. तुम्हाला सोसवेल इतकं गरम पाणी एखाद्या टबमध्ये घ्यायचे आणि त्याच्यामध्ये 15 ते 20 मिनिटं बसून राहायचे. यामध्ये तुम्ही त्रिफळाच्या काढ्याचा देखील वापर करू शकता किंवा साधं मीठ टाकलं तरी चालेल किंवा पोटॅशियम परमँगनेटचा वापर देखील करू शकता. यामुळे गुदद्वाराच्या ठिकाणची सूज कमी होते, ॲनल स्फिंक्टर रिलॅक्स होता आणि मूळव्याधीचा त्रास कमी होतो. तुम्ही संडासला जाण्याआधी ही क्रिया करू शकता किंवा आंघोळीच्या वेळी सुद्धा तुम्ही टब बाथ, सीट बाथ घेऊ शकता, अवगाह स्वेद घेऊ शकता. आता आपण आहारामध्ये काय बदल करायचे किंवा कोणत्या भाज्या आवर्जून खायच्या ते पाहूयात. जर रक्त पडायचा त्रास होत असेल तर अशा वेळेला कांद्याची भाजी किंवा कांद्याची पातीची भाजी खायची. ही भाजी करताना त्याला फक्त लसूण आणि हळद, मीठ एवढंच घालायचे, तिखट घालायचं नाही. हीच भाजी जर तुम्ही 2-4 दिवस खाल्ली तर रक्त पडण्याचा त्रास 100% कमी होतो. यानंतरची दुसरी महत्त्वाची भाजी आहे ते म्हणजे सुरण. ह्यालाच जमीकंद असं देखील म्हटलं जातं. ही कंदवर्गाच्या भाज्यांमध्ये श्रेष्ठ भाजी सांगितलेली आहे आणि क्षारधर्मी भाजी आहे. याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण भरपूर आहे आणि बऱ्याचशा आयुर्वेदिक औषधांमध्ये सुद्धा याचा वापर केला जातो. याची भाजी सुद्धा चविष्ट लागते, पण जेव्हा मूळव्याधासाठी याचा वापर करायचा असतो तेव्हा याचे काप करावेत आणि ते हळद मीठ लावून तुपामध्ये परतून खावेत. याची भाजी करताना किंवा काप करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झिलेटचे क्रिस्टल्स असतात, त्यामुळे चिरून झाल्यानंतर चिंच, लिंबू किंवा कोकम याला व्यवस्थित चोळून लावून ठेवायचे आणि 5-10 मिनिटांनी धुवून नंतर ही भाजी करायची आहे, नाहीतर घशात खवखवू शकतं. याचप्रमाणे पोट साफ होत नसेल, मूळव्याधाचा त्रास असेल तर एक महत्त्वाचं फळ आपण वापरू शकतो, ते म्हणजे पिकलेला पेरू. तुमचं पोट साफ होत नसेल तर रोज सकाळी एक पिकलेला पेरू खा. ज्यांना कफाचा त्रास होतो, सर्दीचा त्रास होतो, अशा व्यक्तींनी पेरू वापरताना तो भाजून त्याची चटणी किंवा भाजी करून वापरावा. पेरूमध्ये पेक्टिन असतं, व्हिटॅमिन सी असतं आणि त्याचबरोबर फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे पेरू खाल्ल्यावरती संडासला मऊ होतं आणि त्यातल्या व्हिटॅमिन सी मुळे रक्तवाहिन्यांना जी सूज आलेली असते ती कमी होते आणि रक्तवाहिन्यांची स्ट्रेंथ वाढते, मूळव्याध बरे होते. तसेच पेरूच्या पानांचे तेल सुद्धा मूळव्याधीच्या कोंबांवरती लावण्यासाठी वापरले जाते. बहुबीज तेल या नावाने वृद्ध वैद्यांमध्ये ते प्रसिद्ध आहे. आता आपण पाहिलं हे सगळे चोथायुक्त किंवा फायबरयुक्त आहार होते. चोथायुक्त आहार घेणं महत्त्वाचं आहेच, पण त्याचबरोबर स्निग्धता ही सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे आहारामध्ये लोणी, तूप, कच्चे तेल यासारख्या गोष्टींचा समावेश अवश्य असलाच पाहिजे.
मगाशी खाण्याच्या पदार्थांविषयी सांगताना एक महत्त्वाची गोष्ट राहून गेली, जी स्वर्गामध्ये इंद्राला सुद्धा दुर्लभ आहे, ते म्हणजे तक्र. ताकाचे तक्रारिष्ट सुद्धा मिळते किंवा फक्त तुम्ही रोज एक वाटी जेवणानंतर ताजे ताक पिले तर तुम्हाला आयुष्यात कधी सुद्धा मूळव्याध होणार नाही आणि जर झाले असेल तर निश्चितच बरे होईल. हे ताक कशा पद्धतीनं प्यायचं, कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ तुम्हाला वरती आय बटनमध्ये दिसेल, तो तुम्ही जरूर पहा. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो, मूळव्याध असताना काय खायचे नाही. पहिली गोष्ट, मसालेदार पदार्थ खायचे नाहीत, हिरवी मिरची अजिबात खायची नाही, हरभऱ्याची डाळ खायची नाहीये. त्यानंतर अंडी, चिकन हे पदार्थ पूर्णपणे टाळायचे आहेत. तुम्ही जर मेथी, पालक, शेपू यांसारख्या भाज्या हिरवी मिरची घालून केल्यात आणि त्या खाल्ल्यात तर मूळव्याधीचा त्रास हमखास वाढतो, त्यामुळे हे पण टाळायचे आहे. मूळव्याधीसाठी यानंतरचा उपाय म्हणजे तुम्हाला जेव्हा वेदना होत असतील, त्रास होत असेल तर अशा वेळेला बसण्यासाठी कापडाची अशी चुंबळ करून तुम्ही वापरू शकता. हा जो मधला पोकळ भाग आहे त्याच्यावरती बसलं तर दुखणारा भाग जमिनीला टेकत नाही आणि वेदना होत नाहीत. यासाठी तुम्ही रिंगचा देखील वापर करू शकता. आपण piles किंवा मूळव्याधीसाठी उपयोगी योगासनं पाहूया. पहिलं आसन आहे ते मलासन. यालाच इंडियन स्क्वॅटिंग पोझिशन असेही म्हटलं जातं. या आसनामध्ये बसल्यामुळे तुमच्या मांड्या, ओटीपोट, आतडी या सर्वांना ताण पडतो आणि पोट साफ व्हायला मदत होते, मूळव्याधीचं दुखणं देखील कमी होतं. त्यानंतरचं आसन आहे पवनमुक्तासन. नावाप्रमाणेच या आसनामुळे गॅस रिलीज व्हायला मदत होते, पोट साफ व्हायला मदत होते, आतड्यांची शक्ती वाढते. त्यानंतरचं एक आसन आहे ते म्हणजे मत्स्यासन. या आसनामध्ये तुमच्या पाठीकडील संपूर्ण त्वचा, गुदद्वारापर्यंतची संपूर्ण त्वचा जी आहे ती ताणली जाते आणि त्या ठिकाणच्या रक्तवाहिन्यांची सूज जी असते ती कमी व्हायला मदत होते. त्यानंतर अश्विनी मुद्रा म्हणजे सुखासनात किंवा पद्मासनात डोळे बंद करून बसावे, श्वासावर लक्ष केंद्रित करावे आणि गुदद्वाराचे आकुंचन करावे. त्याचबरोबर केगल्स एक्सरसाइज केल्यामुळे सुद्धा तुमच्या पेल्विक फ्लोअरचे आरोग्य सुधारते आणि मूळव्याधीचे दुखणे जे आहे ते कमी होते. मी आत्ता सांगितलेली आसने आणि मुद्रा हे सर्व व्यायाम जर तुम्ही नित्य नेमाने सलग 3 महिने केले तर तुमचा मूळव्याध पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि पुन्हा तुम्हाला आयुष्यात त्याचा त्रास सुद्धा होणार नाही. त्रिफळ गुग्गुळ, अर्शकुठार रस, कांकायनवटी, अभयारिष्ट यासारखी पुष्कळ औषधं आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत जी तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने घेऊ शकता. मी वैद्यांच्या सल्ल्याने असं सांगतेय कारण अर्शाचे प्रकार असतात. शुष्क अर्श असतो, पित्तज अर्श असतो, रक्तज अर्श असतो, तर यामध्ये वेगवेगळी औषधं द्यावी लागतात. रक्त पडत असताना तुम्हाला कफाच्या अर्शाची जर औषधं दिली तर ते दुखणं वाढू शकतं किंवा कॉन्स्टिपेशन असताना जर गैरिक सारखं औषध वापरलं तर कॉन्स्टिपेशन वाढून दुखणं आणखी वाढू शकतं. म्हणूनच कोणतीही औषधे वैद्याच्या सल्ल्यानेच घ्यायला हवीत. दुसरी गोष्ट, पंचकर्मामध्ये जात्यादी तेलाचा मात्रा बस्ती किंवा ते जात्यादी तेलाचा पिचू धारण जरी केला तरी सुद्धा ॲनल fissure किंवा मूळव्याधाचे दुखणे बरे होऊ शकते. पंचकर्म सुद्धा मूळव्याधासाठी एक अतिशय चांगला उपाय आहे. आज सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला कसा उपयोग होतोय, तुम्ही त्यातले कोणते उपाय करून पाहणार आहात आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.